जय मल्हार चॅनलचा सर्व प्रेक्षकांना शैलेंद्र चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष पदासाठी नंदुरबार येथे पक्षाचे निरीक्षक सत्यजित सिसोदे यावेळी उपस्थित होते आणि नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष पदासाठी नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील सीताराम नोरला पावरा यांनी यावेळेस आपली मुलाखत पक्षनिरीक्षक यांना लाखो हजारोंच्या समर्थकांसह या ठिकाणी आपले म्हणणे या ठिकाणी मांडले आहे आणि नंदुरबार जिल्हा युवक काँग्रेससाठी ते इच्छुक आहे.
सीताराम पावरा, तोरणमाळ. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आणि जे सामाजिक क्षेत्रामध्ये दोन हजार बारापासून काम करत आहे आणि मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवक जिल्हाध्यक्ष म्हणून इच्छुक आहे. आणि मी या पार्टीमध्ये माझ्याकडे पद नाही तरीही मी भरपूर म्हणजे आतापर्यंत आजी आदिवासींचे जे जे काही योजना असेल ते माझ्याकडे सबूत आहे आणि ते मी सगळे प्रत्येक गावागावात पाड्यापाड्यात जाऊन ते राबवलेले आहेत. आणि मी या जिल्ह्याचा की एक मला पूर्ण याच्यात मला ने जिल्ह्याची सगळे युवकांची सेवा करायची आणि संधी मिळावी असे मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे मागणी केलेली आहे. आणि मी जे काही आतापर्यंत कामं केलेली आहेत ते जे जिल्हा परिषद निवडणुका झाले त्याच्या मी आदिवासी विकास मंत्री के सी पाडवी यांचे पत्नी समोर उभा होतो आणि मी सोळाशे मतांचा याच्यात होतो. आणि मी आतापर्यंत की सामाजिक क्षेत्रात फार मोठं म्हणजे काम केलेलं आहे. जे आमचे जे नंदुरबार जिल्हा आहेत याच्यामध्ये छप्पन जिल्हा परिषद गट आहेत, एकशे बारा गण आहेत, चार नगर प पालिका आहे आणि एक नगरपंचायत आहे. जी धडगावची जी नगरपंचायत आहे ती अकरा आम्ही काँग्रेसच्या सिम्बलवर लढलो आणि पूर्ण अकराच्या अकरा नगरसेवक आमच्याकडे राष्ट्रवादीचे आहेत. तर आम्ही सगळ्या या जिल्ह्याभरातील सहा तालुके आहेत, सगळ्या युवकांशी संपर्क साधला. सगळं मी जोपर्यंत जेव्हा सरपंच असताना ती तोरणमाळ ग्रुप ग्रामपंचायतचे तीन वर्ष सरपंच होतो तेव्हा मी जिल्ह्याभरामध्ये पूर्ण पाचशे एकोणनव्वद जे सरपंच आहेत त्यांच्या संपर्कात होतो, सं संघटनेचा अध्यक्ष होतो, धडगाव तालुकाचा अध्यक्ष म्हणून काम केले दोन वर्ष. प्रत्येक याच्यात मी भरपूर मोठं माझ्या पर्यायाने जेवढं झालं तेवढं मी आमच्या समाजापर्यंत आणि तर गावापर्यंत गावखेड्यापर्यंत योजना पोचवलेल्या आहेत. आणि याच्यासाठी की आता मला कुठेतरी चांगलं स्थान मिळावं आणि युवकांसाठी काम करण्याची संधी मिळावी अशी मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे वरिष्ठ नेत्यांकडे मागणी केलेली आहे.